फ्रेंड्स, आज आपण जास्त पसारा न करता किंवा जास्त भांडी न भरवता पोटभरीचा असा नाश्ता तयार करणार आहोत. तो पण टेस्टी आणि एकदम हेल्दी. मुलं आवडीने खातील आणि घरातले मोठे माणसंही आवडीने खातील आणि तुम्हालाही कंटाळा येणार नाही आहे बनवताना. तर चला मग आज आपण रेसिपीला सुरुवात करू. तसा मस्त हा आपला टेस्टी नाश्ता तयार करण्यासाठी आपण एक वाटी वाटाणा घेतलेला आहे आणि त्याच्यातच मिक्सरच्या भांड्यात तो आपण टाकून घेतलेला आहे. त्याच्यात 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि 4 मी लाल मिरच्या घेतलेल्या. तुम्ही लाल मिरच्यांच्या ऐवजी हिरव्या मिरच्याही तुम्ही घेऊ शकता. तर तुम्हाला जसं तिखट लागत असेल तुम्ही तशा पद्धतीने मिरच्या टाकू शकतात. आणि अर्धी वाटी चिरलेली कोथिंबीर टाकलेली. मग हे मिक्सरमध्ये आपल्याला याची पेस्ट तयार करायची. पाणी न टाकता आपल्याला याची कोरडीच पेस्ट तयार करायची. आता ही पेस्ट बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने तयार झालेली. मी ही एका भांड्यात काढून घेणार आहे. तर एका वाटीत आपल्याला ही पेस्ट काढून घ्यायची. आता मी एक मोठा पुन्हा बाऊल घेतलेला आहे. तर या बाऊलमध्ये आता आपल्याला एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे मी. तुम्ही एक छोटी वाटी तुम्ही रवा घेऊ शकता. तर मी ही मोठी वाटी भरून आपण रवा घेतलेला आहे आणि त्याच्यातच एक छोटी वाटी आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ आणि रवा हे दोन्ही समप्रमाणातही तुम्ही घेऊ शकता. आणि एक छोटी वाटी दही टाकलेलं आहे आपण आणि पुन्हा जी आपण वाटाण्याची पेस्ट केलेली ती त्याच्यात आपण टाकून घ्यायची अशा पद्धतीने. तर तुम्ही ज्वारीच्या पिठाचाही तुम्ही हे बनवू शकता किंवा बाजरीच्या पिठाचाही बनवू शकता. आणि आता बाजारात गाजर भरपूर यायला लागले, मग एक किसलेला गाजर मी त्याच्यात टाकून घेतलेला आहे. आणि नंतर मग आपल्याला याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ टाकल्यानंतर आपल्याला याच्यात पुन्हा थोडंसं पाणी टाकून आपल्याला याची पेस्ट तयार करायची. तर जसं आपण भज्यांना पीठ भिजवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर असं हळूहळू त्याच्यात गठुळ्या न राहता अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे पीठ आपलं भिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मस्त आपलं हे पीठ भिजून झालेलं आहे. पाणी थोडं थोडं करूनच टाकायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही, नाही तर तुमचं सारण जर पातळ झालं तर मग तुमची रेसिपी बिघडू शकते. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण पीठ असं हळूहळू थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. आणि कमीत कमी हे भिजवल्यानंतर 10 मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि चांगलं भिजू द्यायचं हे पीठ आपल्याला. आता हे पूर्ण मिक्स झालेलं आहे. मग ते 10 मिनटानंतर तुम्ही भिजल्यानंतर तुम्ही बघू शकता असं तयार झालेलं आहे. तर चांगलं फ्लफी आणि असं मस्त तयार झालेलं आहे. मग याच्यात आता आपल्याला जेव्हा रेसिपी करायची त्यावेळेस आपल्याला पाव चमचा सोडा टाकायचा आहे. तुमच्याकडे जर सोडा नसेल तर तुम्ही त्याच्यात इनोही टाकू शकता. आता मी याच्यात सोडा टाकलेला आहे आणि सोडा टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने खालीवर करून पुन्हा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यात तुम्हाला जास्त भांडेही भरणार नाही आणि काही नाही आणि एकदम टेस्टी आणि तुम्हाला कंटाळा येणार नाही, टेस्टी असा हेल्दी आपला हा नाश्ता तयार होईल. मग आता गॅसवर आपण हे फोडणीचं जे भांडं मिळतं बाजारात, ते असं भांडं प्रत्येकाच्या घरात असतं. तर मग ते फोडणीचं भांडं आपण ठेवलेलं आहे आणि त्याच्यातच थोडंसं तेल टाकून मग पुन्हा आपण तीळ टाकलेली आणि वरून जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते मिश्रण टाकायचं आहे थोडंसं. आणि माझ्याकडे सकाळची बटाट्याची चटणीची भाजी उरलेली होती, ती भाजी मी त्याच्यात टाकून घेतलेली. आणि आता अशा पद्धतीने पूर्ण त्याच्यात थोडंसं असं सारण ते बटाट्याच्या भाजीचं भरून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जी भाजी किंवा पनीर वगैरे जर असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता. आणि वरून नंतर मग आपलं हे पुन्हा जे सारण आहे तर ते आपल्याला वरून पुन्हा टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर मग त्याच्यावर थोडंसं साईडने तेल ठेवायचं आहे आणि नंतर मग पुन्हा आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. छोटंसं झाकण आपण त्याच्यावर ठेवून देऊ आणि एकदम कमी गॅस ठेवायचा आहे आणि कमीत कमी 2 ते 3 मिनटं आपल्याला हे वाफू द्यायचे, कमी गॅसवरच असं शिजू द्यायचे. आता बघू शकता तुम्ही ते असं फुललं आहे आणि त्याचा रंगही बदललेला आहे छान. मग पुन्हा आता चमच्याने आपण असं साईडने त्याच्या कडा करून घ्यायचे आहे आणि असं उलथं करून घ्यायचं आहे. असं चमच्याने तसं उलटं करून घ्यायचं आहे आणि मस्त दोन्ही साईडने आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे.
दोन्ही साईडने असं मस्त खाली वर.
तर करून असं कमी गॅसवरच भाजायचं आहे, म्हणजे आतून कच्चं राहणार नाही अशा हिशोबाने मंद गॅसवर असं आपल्याला मस्त हे दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायचे आहे. आता हे भाजून झाल्यावर तुम्ही बघू शकता एकदम छान असं मस्त त्याला रंग सुरेख छान असा रंग आला आहे आणि वरून असं कुरकुरीत त्यांना आतून एकदम सॉफ्ट असा हा आपला नाश्ता तयार झालेला आहे. तर बघू शकता एकदम मस्त असा छान तयार झाला आहे. तर दिसायला बी छान दिसतंय आणि खायला पण खूप छान लागतंय. तर अशा पद्धतीने आपला हा नाश्ता तयार होतो. तर फ्रेंड्स, माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जी मी ही नाश्त्याची हेल्दी रेसिपी दाखवली तर ते नक्की ट्राय करून बघा. आता आपण हे जो बनवलेला आहे हा नाश्ता तर बघू शकता एकदम ब्रेडसारखा असं स्टफिंग भरलेला तयार झालेला आहे. तर आता आपण एकदा चाकूने कापून बघू. तर मस्त असा आतून कच्चाही राहिलेला नाही काय नाही, स्टफिंगही मस्त आपली जी बटाट्याच्या भाजीची आपण स्टफिंग भरलेली त्याच्यात किंवा जे सारण भरलेले तर तेही मस्त आपलं त्याच्यात छान असं वाफवले गेलेलं आहे आणि एकदम छान असा टेस्टी आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्ही जेवणामध्येही तुम्ही हे खाऊ शकता किंवा नाश्त्यालाही तुम्ही वापरू शकता किंवा लहान मुलांच्या डब्यालाही देऊ शकता. तर अशी मस्त ही आपली झटपट तयार होणारी ही रेसिपी रेडी झालेली. तर नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक नक्की करा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.